तुम्ही चर्चा नाही चर्चाला कदरून गेलो राह मी कवर चर्चा ही रोज येत राहणार चर्चा नाही अंबलबाजून आहे का नाही यायच मुंबई पण अंबलबाजिवणी जर नसत उद्या सकाळी दहा वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला बदल होणार नाही पुढे ढकलाव चोरून आपण कधी काही केलं नाही कधी करत पण नाही मुख्यमंत्री साहेबांची उलटी आले हेही तुम्ही आता बघितलंय मी बाहेर आहे तुमच्या संघ तुमच्यासह बाहेर तुमचं झालं था। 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 लगेच आपण चर्चा करू मेड्याचे बांधव म्हणले आमची चर्चा झाली मेड्याचे बांधव म्हणले बाहेर आपल्याला थोडी बाईट करायची आधी मार्ग बदलणार का समजा त्यांनी मार्ग बदलायच अडचणी आम्हीच त्यांना म्हणणार सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या कोणचा द्या आडमोठे असतो असतो आम्हाला मधून जायचं हे द्या आम्हाला आझाद मैदानाला शांतीचे आंदोलन करायचं हजार रस्ते मुंबईला एक द्या कोणता बघ हो म्हणजे त्यांनी काही थोडासा बदल सांगितलं त्यांचा असं म्हणणार आहे मला विनंती करणार असं त्यांनी सांगितलं आंदोलनामध्ये गणेशोत्सवाच्या काळामुळं आंदोलन पुढे पुढे ढकलण्याची विनंती सुद्धा केली जाऊ शकते शक्यता काय तुम्ही आणि मग थांब म्हणजे काय अंबलबाजाव निपायची दोन वर्ष सरकारच्या विनंत्या मांडल्या गेल्या शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न लेकरा बाळांच्या चर्चा भरच्या होत राहत्या मंत्री येत राहतात सरकार येत राहत जात राहत माझ्या पोराचं आयुष्य मराठ्यांचा खराब झालेलं पुन्हा येईन का मग काय चर्चा करत बसू आयुष्यभर मी नाही करू शकत ते दहा आणि वीस वीस वर्ष आंदोलन लेकरा बाळा कुपाट लागली आमच्या चर्चा नाही मी अंमलबाजवणी म्हणतोय अंमलबाजवणी का त्यांची कॅबिनेट बसणारे वाटत बहुतेक त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटत तुम्ही अंमलबाजवणी देणार का मग काय करायचं मुंबईत जाऊन आम्हाला आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला चार पूर्वी सांगितले आम्हाला मुंबईला यायचं नाही ते आलेच गोत्यात ते आलेच गोत्यात त्यांच्या लक्षात आले आता मराठीने दोन वर्ष वेळ पण दिला आता माग त्यांनी वेळ मागितला होता आपला आताच पुश्ण होत सुरेशांना दशांनी सोडलं त्या टायमच मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं तीन महिन्याची वेळ द्यावा सगळे गॅजेट चालत ते सगळं घेतो आम्ही समितीचे जे अठ्ठावन्न लाख नोंदी आहात मुद्दा मी सगळं खरं सांगतो की ते खंड स्वीकारतो मग आपल्याला मराठा आणि कुणबी एके चार काढता येईल आपल्याला गॅजेट लागू करता येतील केशीस मागे घेता येत्या ठीक आहे म्हणलं वेळ दिला तीन महिन्याचा आता तुम्ही चर्चा नाही चर्चाला कदरून गेलो राह मी कवर चर्चा रोज येत राहणार चर्चा नहीं। चर्चा नाही अंमलबाजवणी आहे का नाही यायचं पण अंमलबाजवणी जर नसत उद्या सकाळी दहा वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला बदल होणार नाही खर तर चर्चेची तयारी दाखवली होती आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील काय बोललो खर तर अवघे काही तास शिल्लक राहिले सरकार कडून काही तुमच्या सोबत चर्चा झाली का किंवा काही तसा प्रयत्न झालाय का नाही नाही कधी झाला नाही झाला तरी तुम्ही असतातच झाला नाही आणि चर्चेची तयारी पाटील संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मनात काही दूषित झालेली होती आता मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडी पाठवलं कसं म्हणतो ही अवस्था नाही म्हणायचं त्याला ती बोली भाषा त्यात बोलता बोलता पण म्हणत होत यात चा त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका कारण तुमची आई ही आमची आई आहे तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणले तुमची आई सुद्धा राज्याचे प्रमुख आहे लेकर आहेत आम्ही राज्यातले एखादा शब्द गेला तरी ते महाराष्ट्रात ती शिनायची तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलं आम्ही शब्द माग घ्या त्याच्यापेक्षा काय पाहिजे पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे सगळ्या रस्ता मागण्या लोकशाहीला धरून येत कायद्याला धरून येत संविधानाला धरून येत त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐज जर सरकारी गॅजिटी द्यावाच लागणार आहेत मराठ्याला मग हे मेहनेच होत नाही फुटत नाही मग द्यावं लागत मग काय करायचं तर राडका डावा मांडायचा आणि मग हे मराठीने ओळखलं अर हे याच्या जीवावर जी आले घ्यायचं आता तर मुंबई चाला कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे निर्णायक टप्प्यावर आता घरात झोपला जाहीर सांगतो तुम्हाला मी तुम्ही जर आता घरी झोपले जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं मी तर चाललोय मुंबई तुम्हाला यावंच लागणार आहे आता आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला कि सरकारला पूर्वी फाटली कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं पुन्हा पुन्हा आठवण करू देतो जरा हे पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कोणबी एक हे त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कोण आता आठवण लाख नोंदी मिळाल्यात आता कायदा पारित करावं लागतोय मराठा आणि कोणबी एक आता बोराला जागा नाही गॅजेटियर तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेली तेरा महिने आणि मग आता ते पण द्यावं लागतील मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण हे पोरग तर मॅनेज होत नाही मग आता आपल्या लोक यायलाच काढतील वेळ दिला नाही म्हणतो दोन वर्ष दिला म्हणतील त्यांना बोलायला जागा नाहीये पण परत पर... पर चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली तिकून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्यांना मीडिया समोर सा खरं सांगतो पर... मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं त्यांना आडमोठा पाना नव्हता त्यांचा त्यांनी सरळ सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या तुम्ही अंमलबजावणी करा का नाही केली त्यांच्या मागण्या आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव येईन असं येन तसं आहे त्याच्यामुळे मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्यांना द्यायला मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण करून आणलंय म्हणून आमचा काय दोष नाही आम्ही सगळे आमची चूक नाही आम्ही सगळे प्रयोग केलेत हात जोडलेत पाय जोडलेत कायदेशीर सांगितलंय वेळ दिला वेळोवेळी आताच तीन महिने वेळ दिला मागितला होता वेळ आम्हाला ते आम्ही गॅजेट लागू करायचे मराठा खून एक तीन महिन्याचे वेळ द्या आता सरकार आले पंधरा दिवस झाले तर आणखीन आलेलं सुरेश तवा आता बोलायला जागाय का म्हणून लोकांनी ओळखलं अरे मराठ्याला आरक्षण मिळतं हे मुद्दा देत नाही ना आता मुंबईत चाला म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका घरात झोपला शाप सेवा खाता लेकरा बाळाची त्यातून मराठीचे नेते सुद्धा बाहेर पडले